देवेंद्र दादाच्या समोर कुठेही टिकलेलं नाही, त्यामुळं आम्ही पतंग फाडण्यासाठी आलेलो आहे.
बावीस क्रमांकमधनं जिंकून येणं म्हणजे एक जोक नव्हता.
सनातन धर्मासाठी येणं जरुरी होतं, तो आम्हाला सगळ्यांना फार आनंद झाला आहे.
ऐतिहासिक विजय विक्रमी मताने जिंकलं.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते समर्थक आता आपल्या सोबत आहेत. आपण पाहतो त्यांच्या हातामध्ये हे पतंग आहेत. पतंग कशासाठी आणले? उडवण्यासाठी?
उडवण्यासाठी नाही, फाडण्यासाठी आले, फाडण्यासाठी. या ह्याच्यामध्ये आजपर्यंत जेव्हा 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 दोन शहर मध्यमध्ये ह्याच्यासोबत लढत आले ते एम I एमच्या पतंग सोबतच झालेली आहे. आज ह्या एम I एमचा पक्ष देवेंद्र दादाच्या समोर कुठेही टिकलेला नाही, त्यामुळं आम्ही पतंग फाडण्यासाठी आलेलो आहे.
लाडकी बहीण योजनेचा पूर्ण भाजपला प्रतिसाद लय उत्सुकताने मिळाले.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी अध्यक्ष रामचंद्र जन्नू साहेब आता आपल्यासोबत आहेत. बऱ्याच वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि त्यांच्या पद्धतीने ते किल्ला लढवत होते मध्यमध्ये, पण यावेळेला मोठं यश त्यांना मिळवलं आहे. काय भावना आहे?
स्वतंत्र भारत झाल्यानंतर, भारतीय जनता पार्टीचा उदय झाल्यानंतर या शहर मध्य म्हणजे पूर्वीचा दक्षिण आत्ता मध्य मतदारसंघात भाजपाने कधीही विजय मिळाला नव्हता. परंतु दोन हजार चोवीस साली देवेंद्र कोठेच्या माध्यमातून या ठिकाणी ऐतिहासिक विजय विक्रमी मताने जिंकलं, हे या व्यक्ती निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. आत्तापर्यंत कुठल्याही निवडणुकीमध्ये शहर दक्षिण मध्यमध्ये कधीही भाजपाने किंवा कुठल्याही राजकीय पक्षाने तीस हजारच्या पुढे मताधिक्य घेतलेलं नाही, पण पन्नास हजारच्या जवळपास मताधिक्य घेऊन या हा विक्रमी विजय केला. त्यामागे या मध्य मतदारसंघातील सर्वच राजकीय पक्षाचे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्या सहकार्याने आम्ही घवघवीत यश मिळाला, त्याचा श्रेय हे सर्व कार्यकर्त्यांना देतात. धन्यवाद.
सोलापूरकरांनी दोन आमदार ऑलरेडी दिले होते तुम्हाला. भाजपची सत्ता महापालिकेत पण होती, पण सोलापूरचा म्हणावा तसा विकास झाला नाही हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. ज्येष्ठ नेते कार्यकर्ते म्हणून या तिन्ही आमदारांना काय सांगाल?
नाही, एक मात्र खरं आहे, ज्या पद्धतीनं विकासाची कामं झाली आहेत त्याचा योग्य पद्धतीनं विकासकर्त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवलेलं नाही. परंतु यापुढे असं न करता आता दोन ते तीन आमदार झालेले आहेत, अशा वेळेला हा सोलापूर शहराचा विकास अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी ग्वाही देतो. याचं कारण स्पष्ट आहे की केंद्र शासनाकडनं, राज्य शासनाकडनं, महापालिकेच्या माध्यमातून प्र भरपूर निधी मिळून या शहराचा चे चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न निश्चितपणे हे तिन्ही आमदार करतील याची आशा आहे. धन्यवाद.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय चित्र असेल?
येणाऱ्या महानगरपालिका म्हणजे चित्र स्पष्ट आहे.
भारतीय जनता पार्टी मागच्या वेळेला स्वतंत्रपणे या ठिकाणी सत्तेवर आला आहे, त्या पद्धतीने याही वेळेला स्वतंत्रपणे येण्याचा प्रयत्न करेल, पण मित्रपक्षांना मदतीला घेऊन या सोलापूर शहराचा विकास करण्याचं सर्व उद्दिष्ट धोरण ठेवून जनतेसमोर जाणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी आता आपल्यासोबत आहेत. काय वातावरण आहे महिलांमध्ये जाणून घेऊया.
आमच्या महायुतीचे तीनही उमेदवार शहरातून चांगल्या मताधिक्याने निवडून आले. हे यश आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आणि सर्व आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि मतदारांचं आहे असं मला वाटतं. जे आम्ही ठरवलेलं होतं की आमच्याकडे नवीन सुटलेला जो शहर मध्य मतदारसंघ होता तो आम्ही नव्याने जिंकलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आम्ही ज्या केलेल्या योजना आहेत त्या सांगितल्या आणि लोकांना त्या पटल्या आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींनी आमच्या सगळ्या उमेदवारांना मतं दिली, म्हणून आज आम्हाला हे यश दिसत आहे. म्हणून आमच्या शासनातलं आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे सगळ्यांनी महायुतीचं काम केलेलं होतं, यांना जो विश्वास वाटत होता तो सोलापूरकरांनी सार्थ करून दाखवला आणि आम्हाला हे अभूतपूर्व यश मिळालं. त्याबद्दल सर्व महिला भगिनींचे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक अभिनंदन.
लाडक्या बहिणीच्या आपल्या योजनेचा काय उपयोग झालाय?
फार चांगला उपयोग झाला. बहिणींनी सगळ्या भावांना साथ दिली आमच्या मतदार भग साथना आणि सगळ्यात बी जे पी पक्ष म्हणून म्हणत नाही, सनातन धर्मासाठी येणं जरुरी होतं, तो आम्हाला सगळ्यांना फार आनंद झाला आहे.
जो लाड़की बहन की बहन की योजना थी वो योजना हमें बहुत सार्थक हुई और हम ऐसा ही हमारी बहनें हमेशा साथ देती रहें। और दूसरा कारण जो था, जो युद्ध चल रहा था एक दो पक्षों के बीच में, उसकी विजय हुई है। सबसे ज़्यादा हमको उस चीज़ का आनंद है। भगवान करे भारतीय जनता पार्टी हमेशा ऐसे आगे बढ़ते रहे और हम सब उनके साथ में हैं।
सगळ्यात प्रथम मी सगळ्यांना नमस्कार. आणि बावीस क्रमांकमधनं जिंकून येणं म्हणजे एक जोक नव्हता आणि तिथे आम्ही जे परिश्रम घेतलेले आहे त्याला यश आलं आणि लाडक्या बहिणींनी त्याबद्दल सहभाग दिलेला आहे आणि त्यांचे पण धन्यवाद. आणि देवेंद्र दादा हे आमचे एवढे पाठीशी भाऊसारखे उभे राहिलेले आहेत आणि अशीच आमच्याबरोबर पाठिंबा राहू दे हीच आमची विनंती आहे त्यांना.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.